श्री शिवाय नमस्तुभ्यम. सूरत आणि महादेवनगर <clears throat> Dindoli, Mahadevnagar चार मास आहे मंदिर ओमकारेश्वर महादेव मंदिर. आणि जे बी सेती महादेवनी इच्छा म्हणता चला तुमले दाखड दे. कमिटमेंट होतं तुमले की रोज एक मंदिर, जर तुम्हाला विस्तारमा मंदिर आहे महादेवनं आणि जर महादेवना काही अनुभव आहे तुम्ही आमले शेअर करू शकतास. महादेव मंदिर, महादेवनगर चार, दिंडोली, सूरत, ओमकारेश्वर महादेव मंदिर आणि शिवा फ्रेंड्स ग्रुप यसना संचालन करस हे मंदिर आहे महादेवनं ओमकारेश्वर महादेव मंदिर.
चालू चालू.
या पुरे आता फैन मंदिर मा येवाल पाहिजे बरोबर. जर मंदिर माहिती ना चिंता करानी जरूर नाही राहो. दादा काय नाव आहे तुम्हाला? हा विजय भाऊ.
विजय जोगशेलू, शिंदखेडा तालुका.
कोणता गाव नाही? जोग सेलू शिंदखेडा. रोज येतस का?
हा हा.
कसं वाटस?
मस्त वाटत.
तुम्ही बी या, तुमले बी चांगलं वाटेल. काय नाव आहे बेटा?
माझं नाव माझं नाव सानिया आहे.
हम्म गाव कोणतं आहे?
बेटात बिलाली.
बेटा रोज येतात का बेटा मंदिरामध्ये?
हा, छान वाटतं.
कसं वाटतं? काय नाव बेटा?
तेजस्विनी.
गाव?
बिलाली.
बिलाली. दोन्ही बहिणी आहेत का काय? चांगलं. बोला बोला. काय नाव आहे?
प्रकाश पाटील.
कोणता गाव नाही?
धांदरणे.
ओढ त्याचा वाटास मंदिर माहिती पक्का?
हा. चांगलं वाटतं. हा.
रोज पाणी चढावलं येतच महादेव.
हा.
काका जोडत बडोदा. बोला, नाव बोला.
सुभाष गोपाल जाधव.
गाव?
गाव बी सांगू.
मग
कोणावाडी.
तुम्हाला गावालाच नाही तर माहित पडायला पाहिजे बुवा, आपला गावना माणूस महादेवना मंदिर मा जायरा ना आपण बी जावायला पाहिजे.
कोणा.
त्यामुळे दरेक व्यक्तीले ज्या बी व्यक्ती ज्या बी शिवभक्त आमले भेटतस त्याचे गाव खास करीस आणि विचारतस की बुवा तुम्ही बी जातस का मंदिर मा? तेनामुळे कसं वाटस ही सण? शांती वाटस ना? दरेकले शांती वाटेन, कारण आहे जगतना नाथ येतो आणि अनंत येतो. तुम्हाला मनासारखा येता जाता राहतील, काही फरक नाही पडाव. पण महादेव अनंत आहे, जोपर्यंत दुनिया किंवा सृष्टी राहील तोपर्यंत महादेव राहील. आजी, काय नाव आहे तुम्हाला?
विमलबाई.
कोणता गाव नाही?
आम्ही माहिती बसवत नाही.
मायजी मसावत नाही. कसं वाटस मंदिर माही सण?
चांगलं वाटत ना.
कितला वरीस पण इराणात मंदिर मग
आती राहतो. हा, आती.
आते नाही म्हणजे आते इराणात का पहिले पाहिजे मंदिर मा इराणात?
हा. नाही, पहिलं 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 मंदिर मैदान आधी म्हणून तसं.
असं कसं वाटस मंदिर मा यावा नंतर?
हा. चांगलं वाटत बा, चांगलं वाटत बा.
मग ज्याने मंदिर माहित असते त्यातले काय सांगशात?
हा, चांगलं वाटत बा मंदिर मै आता चांगलं.
असं येवाल पाहिजे बेटा असं.
बट तशी यायला पाहिजे बिचारा महादेव.
महादेव आहे शेवट अनंत आहे तो, ध्यान ठेवजात. अंत तुम्हाला मनासारखा नाही ते नाही. काय नाही बेटा?
पूर्वी.
हा, पूर्वी.
पूर्वी.
कसं वाटतं बेटा मंदिरामध्ये येऊन?
चांगलं.
चांगलं वाटतं म्हणा.
चांगलं वाटतंय. सांग, मी बी येते म्हणा, सर्वांनी येत जा म्हणा मंदिरामध्ये.
हो.
बोल ना मग.
सगळ्यांनी यायचं.
दाखला पोरे असे ऐसे मंदिर मला या. जर आते पाहिजे तुम्हाला पोरे पोरे मंदिर माहिती नाही, टेन्शन नाही राहावं. नंतर पस्तावा करानी जरूर पडाव नाही. तुम्ही स्वतः इराणा तुम्ही तुम्हाला पोरे सेवेला काल उठी ती चिंता करानी तुमले जरूर पडाव नाही. आणि जर समजिल्या तुम्हाला आडे महादेव मंदिर आहे आणि जर महादेव मंदिर ना काही अनुभव असेल तुमले तर तुम्ही आमना पण शेअर करू शकता. शायद तुम्हाला अनुभवतून कोणले तरी मंदिर मा येवानी प्रेरणा भेटेल. दादा, काय नाव आहे तुम्हाला?
संजय महाजन.
संजय महाजन. कोणता गावनाच आहे?
कुरुकवाडे, शिंदखेडा तालुका.
कुरकवाडे. कसं वाटस मंदिर माहीत?
एकदम मस्त वाटत, शांत वाटत.
काय सांगशात लोकेश, काय मेसेज देशात महादेव प्रती?
बस लोकेशले गावे गाव महादेव मंदिर जेवायला पाहिजे आणि सगळ्यांनी हे करायला पाहिजे असं भक्ती करायला पाहिजे.
बरोबर. धन्यवाद.
भक्ती करायला पाहिजे. बस शिवभक्ती मा जे जे काय शे सार तो शिवभक्ती माझी.
बरोबर. आणि एक एकदम भारी विषय, हा जो मंदिर माझ्या घंटा लाल रास ना, यांनी काहीतरी पॉझिटिव्ह एनर्जी रास. विज्ञान सुद्धा मानस की ह्या ज्या घंटाले आपण वाचतस तर फक्त तीस सेकंद त्यांना खाली उभा राहा, एक पॉझिटिव्ह एनर्जी ना एहसास होत. आणि शंभर टक्का देवधर्माने बात तर छोडा, विज्ञान सुद्धा हाई वस्तूतून किंवा हाई जी वस्तू मंदिर मा लायले, ज्या वाडवडीलच नाही लायले ना, बिना मतलब नाही काही वस्तू नाही लायले, कुठेतरी समजाना प्रश्न आहे. अं, सर दोन मिनिटं. बेटा काय नाव आहे?
जानू.
जानू, कोणतं गाव आहे तुझं?
जा कोणतं
आतोली.
खरंच बोल मग, जय महादेव.
जय महादेव.
बोल भाऊ, काय नाव आहे तुझं?
जय महादेव. स्वामी.
स्वामी. या पोरे आते पाहिजे जर मंदिर माहित राहत ना, कधी चिंता करा जरूर नाही राह. ध्यान ठेवा, अठरा वीस बावीस पच्चीस वर्ष ना भविष्यात ना मा बाप बेफिकर राहतील, कारण त्यासले माहिती आहे त्या महादेवना दरबार मा जातील, म्हणून तेच चिंता तो महादेव करेल. हा, सर तुमचं नाव?
श्री श्री शिवाय नमस्तुभ्यम.
श्री शिवाय नमस्तुभ्यम.
मी बाबुराव माधवराव काळे, निवृत्त प्राथमिक मराठी शाळा शिक्षक.
बरोबर.
मी इथे जवळजवळ दोन हजार पाच पासून राहतोय.
बरोबर.
आणि या मंदिराचं जे पायाभरणी आहे ते आम्ही जुन्या लोकांनी सगळं ट्रस्ट करून केलेलं होतं आणि ते शिवा फ्रेंड फ्रेंड ग्रुपच्या नावाने आता तरुण मुलांना सोपवण्यात आलेलं दिलेलं आहे.
बरोबर.
आणि मी जवळजवळ बऱ्याच वर्ष म्हणजे दोन हजार पाच पासून इथे राहतो, तेव्हापासून मी इथे जवळजवळ दर्शनाला येतोय. इथे नवरात्र, अं, होळी, त्याप्रमाणे गणपती उत्सव, शिवरात्र वगैरे सगळे साजरे सगळे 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 सण इथे साजरे होतात.
शिवरात्री वगैरे सर्व पण एकदम धूमधामने होतात.
सगळे एकजुटीने राहतात, कोणाचं कोणामध्ये काही भांडण देणं नाही. आणि खरोखर शिवमहात्माची जे आहे ते आता लोकांना कळायला लागले आहे. शिरोचे जे प्रदीप मिश्रा जे आहेत त्यांनी आता बऱ्याच लोकांना चांगल्या प्रकारे मंदिराकडे वळण्याचा प्रयत्न केलेला आहे.
धन्यवाद सर. सर जे होतात येसनी स्टार्टिंग पॉईंट मंदिरना पाया जो होता तो पॉईंट सर जे असेत या मंदिर मा असेत. आणि खास करी सर इकडे खास करी सर ज्या युवा आहेत ना तेसले बी चान्स द्या, आणि समाजमा हो का मंदिरस मा हो तेसले बी चान्स द्या, म्हणजे त्या पुढे काय करतील. आखी जिंदगी आपला आत्मा नका राहू द्या. ज्या युवा पोरे उत्साहित आहेत, भले गरीब ना का पोऱ्या होय ना, पण त्याले चान्स द्या. त्याला फक्त आहे ना काम मा राबाडू नका. जर तुम्हाला असं वाटलं ना गरीब ना पोरे इमानदार आणि मेहनती आहे तर त्याले चान्स द्या, चाहे मंदिर हो समाज हो, ध्यान ठेवजात. कारण युवा पोरे पुढे येतील ना तेव्हाच काहीतरी येईल, नाही तर काय मग बडाज आपला आत्मा राहायला पाहिजे नका येत जात राहतो. म्हणून मंदिर हो का समाज हो, युवा पोरेसने बी चान्स द्या. गायडन्स तुम्ही करा बेफिकर, पण रिटायरमेंट लिसन त्या पोरेसने बी चान्स द्या. आणि महादेव नगर मंदिर जे से तेसना अनुभव सरसना तुम्हापर्यंत.
शिवा फ्रेंड ग्रुपचे एक सभ्य आहेत ना ते मध्ये त्यांची पण मुलाखत ते तलवार आहे.
हा. हा. हाई जे मंदिर आहे यानं संचालन जे से शिवा फ्रेंड्स ग्रुप यसना आत्मा आणि एकदम जबरदस्त महादेवनगर चारणा जो ग्रुप आहे आणि पंकज पाटील, पंकज ईश्वर पाटील त्यासना प्रमुख आहेत आणि तेसना जे सभ्य आहेत ना त्या बी इतला जोरदार आहेत आणि इतला उत्साह आहे की आजपर्यंत कित्येक कार्यक्रम होईनात एकदम जबरदस्त आणि फुल फॅमिली राज डायरेक्ट एक बी घर अं, म्हणजे एक बी घर छुटत नाही. आणि जितला मेंबर आहे तेसना तेसना परिवार, तेसना मम्मी पप्पा वाईफ पोरे सोरे बठ्ठा राहतस. आणि प्रोग्राम येणाऱ्या टाइम मा शिवा फ्रेंड्स द्वारा जी शिवमा रात्री होणार आहे, अं, शिवरात्रीना अं, ज्या प्रोग्राम आहेत त्या बी तुम्हाला समोर येतील. आणि जर समजिल्या तुम्ही बी तुम्हाला मंदिरावर काही असे ऍक्टिव्हिटीज करतास तर तुम्ही आमना संपर्क करू शकतास. पहिलं होतं सिद्धनाथ महादेव मंदिर लिंबायत विस्तार, दुसरं होतं सिद्धिविनायक मंदिर आणि तिसरं से आहे ओमकारेश्वर महादेव मंदिर. जर तुम्हाला विस्तार मा मंदिर से आणि जर तुमले असं वाटस की तुमनं मंदिर बी लोकेश पर्यंत पोहोचायला पाहिजे का, तुम्ही आणि मी पोहोचणारा कोणी शेत नाही, जगतना नाथ आहे तेनी इच्छा आहे आणि हायवी जे होईना ना ती महादेवनी इच्छा आहे म्हणतात चला तुम्हापर्यंत पोहोचाड देऊ. जर व्हिडिओ चांगला लागणार शेअर कर दे जात आणि जय महादेव लिखे दे जात. श्री शिवाय नमस्तुभ्यम, जय महादेव.